नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. खासदार सुनील तटकरे यांचा मास्टर स्ट्रोक, म्हसळ्यात मोठा राजकीय भूकंप. खासदार सुनील तटकरे यांनी खेळला भारी मास्टर स्ट्रोक. तालुक्यातील शिंदे गटातील शेकडो शिवसैनिकांनी राष्ट्रवादीत केला प्रवेश. काही दिवसांपूर्वी म्हसळा नगरपंचायत, जिला राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जात होता, तेथे शिवसेना शिंदे गटाने अचानक नगराध्यक्षांसह नगरसेवकांना आपल्या पक्षात सामील करून मोठा धक्का दिला होता. मात्र या घडामोडीनंतर राष्ट्रवादी शांत बसणार नाही हे दाखवत खासदार सुनील तटकरे यांनी एवढा मोठा राजकीय पलटवार केला आहे की संपूर्ण तालुक्यात चर्चा सुरू झाली आहे. सुतारवाडी येथे झालेल्या भव्य पक्षप्रवेशात शिवसेनेचे म्हसळा तालुका प्रमुख प्रसाद बोरले, विभाग प्रमुख नामदेव घुमकर, हेमंत कांबळे, इम्तियाज मुकादम, इम्रान काजी, हरी नाकती, पवन भोई अशा प्रमुख नेत्यांसह शेकडो शिवसैनिकांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. या कार्यक्रमाला मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांचीही उपस्थिती लाभली. सुनील तटकरे मंचावर बोलताना आता श्रीवर्धन मतदारसंघातील म्हसळा तालुक्याचा शिवसेनेचा सातबारा कोरा झाला असे सांगितले. कार्यक्रमात बोलताना खासदार सुनील तटकरे यांनी थेट शिवसेनेवर निशाणा साधला. ते म्हणाले, आजच्या पक्षप्रवेशानंतर म्हसळ्यातील शिवसेनेचा सातबारा कोरा झाला आहे. ज्यांनी गद्दारी केली त्यांना माफी नाही. नगरपंचायत निवडणुकात जनता त्यांना त्यांच्या जागी बसवेल. तसेच पुढील काळात तालुक्यात विरोधकच उरणार नाहीत, अशी दमदार घोषणा त्यांनी केली. अनिकेत तटकरे भाषण करताना म्हणाले, कार्यक्रमाच्या प्रस्तावनेत अनिकेत तटकरे यांनी टीकाकारांना चांगलाच खरपूस समाचार घेतला. ते म्हणाले, ज्यांची स्वतःची पात्रता नाही, अवकात नाही, ते आम्हाला काय सांगणार? हा पक्षप्रवेश म्हणजे शिवसेनेच्या पायाखालची वाळू सरकवणारा क्षण आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी सर्वांचे स्वागत करत म्हटले, विकास कामांची गंगा कशी असते हे राष्ट्रवादीने दाखवले आहे. पुढील काळात तालुक्याचा विकास अधिक वेगाने होणार आहे. राष्ट्रवादीत प्रवेश केलेले माजी तालुका प्रमुख प्रसाद बोरले म्हणाले, आजपर्यंत आमची दखल घेतली गेली नाही. निर्णय एकतर्फी होते. वैभवशाली विकासासाठी आम्ही राष्ट्रवादी निवडले आहे. हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे. या भव्य पक्षप्रवेशामुळे म्हसळ्यातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदललेली आहेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा घटनाक्रम कोणाच्या बाजूने झुकणार हे आगामी दिवस ठरवतील. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.